आईला काय गरम होऊ राहिले. शांती, ए शांती, अगं ये बाहेर ये आवाशीर. I I I I I. लय गरम होत आहे शांती. आईला हिला गरमाटात कशा झोप येते?
काला वरडा देव?
अरे बसता आवाशीर बसता.
काय झालं तुम्हाला?
काय झालं या आईला मोकार गरमाट ना मधी.
सदाई शांतीच्या नावाने बॉम्बा मारीत राहत्या.
हा.
बाय आपण लय गरमाट होतो हो. हा
अगं झाडाचं पान आलं ना, इतकं ऊन पडलं आणि इतकं गरम झालं.
हा ना. तुम्हाला म्हणले ते आ- पाणी टाकायचं आणा हो, पण तुम्ही काचे.
का पाणी कुठं टाकायचं?
अहो ते पाणी टाकायचं नाही का राहत?
ते कूलर कूलर. हा हा हा.
हा ते घेऊन या. पण तुमचं काच आज पैसे नाही न उद्या पैसे नाही. शांती मिली उर पळून घामानी.
काय झालं शांत, हे पैशाची लई अडचण झाली तयार का?
हा आता का मी मेले हो तुम्ही कूलर लावी त्या काय काय माहिती.
कांदे ना झालं दाखवलं वांगे काही नाही, रात्री बाहेर झोप आपण बरोबर.
हो बाहेर नका बाय ये इकडून.
हवाशीर.
एक तर आपण मळ्याच्या वस्तीवर राहतो, डोंगरा कांगरानी ना भ्या वाटत वाघाच.
हा. येडं कोणाचं कोण येते.
हम्म काच कोणी तुम्हाला काय नाही, तुम्ही झोपले का मार असे पडा त्या.
एक तर मी बाय. हा मी एक झोपल्या तुला सांग, मला जागायचीच नाही.
हा
तूच एका डाल मला उठी दिली तर मग काच.
हा मी का उठवलं तुम्हाला?
तू नाही का म्हणे इकडं काय निघत ते पहा म्हणा.
बाया काय डोक्यात पाणी झालं का तुमच्या? हा
आहे का नाही घरात बाबाराव?
आव ते इतक्यात बाहेर गेले. हे गरमाटले होत ना ते म्हण आलं थोडं फिरून हवेशीर.
हम्म. त्यांना सांगा सावकार येऊन गेले म्हणा.
हा का सावकार काय काम काढलं होतं का त्यांच्याक?
हम्म. तुला काय करायचं ते माझं त्याच्याशी काम आहे ना.
हा हा
तुम्हाला सांगून काय करणार आहे तुम्ही?
नाही मी त्यांची मिसेस आहे ना,
हो हो माहिती ना माहिती ना.
मग मला सांगितलं असतं तर.
हम्म. मग त्यांना सांगा सावकार आलते आणि तेवढेच लवकर काम करा सावकारांचं म्हणा,
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
कारण मला वेळ नाही एवढं यायला.
हा
चार पाच चक्कर झाले माझे, तुम्हाला इकडे दिसतच नाही. घरी येतो ना पण.
हा हा तुम्ही त्या दिवशी आले ना असेच गेले. त्या दिवशी सांगितलं नाही काय काम आहे, आजही चालले आजही सांगितलं नाही काय काम आहे.
सांगा सांगा सांगायचं टायमाला सांगा तुला.
हा का बरं बरं हा या या.
येऊ का मग?
भाई हा सावकार हा तिसरा टाइम आहे नुसता येतोय आणि बाबराव हाय का विचारितोय. आणि ह्यो माणूस आज इकडं समोर बसेल होता तरी हा पळून का गेला घरामध्ये? थांब आजही ना याचा काहीतरी उनगाडा पाडितेच मी, मी यांना विचारितेच. बाई हा मुर्दा खुशाल इडं झोपला येऊन. हा तो सावकाराला जसं पाहिलं तसं तकाट घरात पळालं. थांब आता आहे ना यांना उठू दे मला. हो उठा उठा लवकर.
हं. केला का?
हा हा गेला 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 बाहेर चला.
केला. हं?
हा तुमच्याशी थोडं बोलायचं चला.
चालले गरम झालं इकडं. काय
काय ना काय इडच विचारू गरमाट होती चला.
लय गरम होत.
बसा इडं हवेशीर.
अगं, लय गरम झालं मध्ये.
हं, बसा. बर, आता मी तुम्हाला बोलले नाही, माझ्या लक्षात राहिलं नाही.
काय?
याच्या आधी बी तो सावकार दोन वेळेस येऊन गेला आणि हा तिसरा टाइम आहे, तेव्हा तुम्ही घरात नव्हते. आता जसं त्याला तिकडून पाहिलं तसं तुम्ही तडक्यान उठले आणि घरात पळून गेले. नेमकं या सावकाराचं आणि तुमचं वैर काय आहे ते मला सांगा.
त्याचे ना म-
आणि ना खरं खरं सांगायचं, मापासून जर लपवलं ना तुम्हाला माहिती आहे गाठ शांतीशी.
हं.
हा बोला लवकर.
त्याचे ना त्याचे मावले ना गावात भांडण झालं ते.
हा
तो म्हणून तुला मारून टाकेल म्हणून.
या बा, तुम्ही मापासून काहीतरी लपित या बा. खरं खरं सांगणार आहे का नाही? नाही तर आता एक दिल उलट्या हाताची ठेवून नवरा असला तर मला काही हा
काय ना ना- नवऱ्याच्या? अरे काय बुकती बोलती काय तू तोंड काय तोडले मला ठेवू देईल ठेवू देईल म्हणजे काय?
काय बोला ती म्हणजे तुम्ही ख या बा, तुम्ही खरं सांगितलं ना तर मी तुम्हाला तो गुन्हा माफ करील. खरं सांगा पटकन.
अगं अगं, ऐक ना, आपण ट्रॅक्टर घ्यायला नाही का पैसे कर्ज घेतलं होतं ट्रॅक्टर घ्यायला, आणि ते कर्ज त्याचं बाकी आहे ना गं.
हा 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 म्हणजे तुम्ही कर्जावर ट्रॅक्टर घेतला आणि मला तर तुम्ही माझे दागिने सगळे काढून नेले.
हा.
तुम्ही म्हणे बँकेत ठेवले आणि एम याच्याकून घेतले पैसे आणि त्याच्याकून घेतले आणि त्याच्यावर ट्रॅक्टर घेतला.
मग
सावकाराचं नाव का घेतलं नाही तुम्ही?
हा, काय झालं म्हणलं नुसतं का गावात आपल्या घरात वाद होतील त्याच्यामुळे सांगितलं नाही.
हा
मग ट्रॅक्टर घेतला काला घेतला मग तुम्ही म्हणलं घेऊन देत नव्हते तुम्ही
हम्म.
हो बाबा, ते सावकार भेटला होता मला.
पोरही नाही म्हणत होते. हा. काय?
तो म्हणत होता तुझ्या म्हाताऱ्याला समजून सांग म्हणे, अं, कधीच घरी सापडत नाही, पैसे दे सांग.
काय?
तुम्ही कशाला घेतलं होतं कर्ज?
हा. ट्रॅक्टर नाही घेतला का आपण?
अरे बाबा तू बरं झाला आला, तुलाही भेटला का सावकार?
मला आत्ता भेटलं जात जाता.
आम्ही दोघं इकडं बसेल होतो तर हा मुर्दा यांनी पार तोंड दाखवाय जागा ठेवली नाही. याला आवाज आव घालायची सुद्धा लाज वाटत. ती इडून उठून पळून घरात गेला आणि डायरेक्ट गोरतो तो सावकार डायरेक्ट म्हण तुम्ही मी आलं ते सांगा त्यांना. हा आता एवढा लास्ट चान्स देतोय म्हण.
देऊन टाका ना पैसे मग.
पैसे घेतले आणि मला सांगितलं सुद्धा नाही एक शब्दानी बायकोला. हा एवढे
पैसे द्या ना.
अरे पण आज ते देतो का?
पै एवढे पैसे काय केले? हा एका
कुठे गेले मग आता?
एखाद्या बाईवर तर नाही उदाळे.
ए यार तोंड सभा जरा, सुन सुन बाई बसे जरा.
हा सून बाई बसेल तर काय झालं?
हा
एवढे पैसे घ्यायचं काय काम होतं?
काय काय इज्जत घालून राहिली तू?
मला का नाही सांगितलं तुम्ही? हा का सांगितलं नाही मला एक
हं?
आता काय करायचं?
शब्दानी?
आता त्याला आहे ना काय करू,
तो म्हणला मी कंप्लेंट करीन म्हणे त्याच्यावर, मग पोलीस पोलीस केस
काय ते
अख्ख्या गावात आपली थू थू होईल माहितीये का?
देऊन टाकाव ना.
आता एक करतो मी ना, फाशी घेऊन टाकीतो, म्हणजे तुमच्याकडे मागणार नाही तो.
काय हा तेवढंच राहिलं आता.
अहो पण फाशी घेऊन आमच्याकडे नाही मारणार का ते?
कस काय मागेल? तुम्ही म्हणा ज्यांना घेतले त्याच्याकडे जा.
म्हणजे तुम्ही मेले म्हणजे आम्हाला उघड्यावर टाकून जा आहे की नाही?
मग आता काय राहिले काय मावाला?
हा म्हणजे आम्हाला फाशी देईन सावकार.
तुम्हाला तुम्हाला बाय ट्रॅक्टर घेऊन दिला.
म्हणजे आता आम्ही त्या सावकाराशी किती दिवस खोटं बोलायचं? हा किती दिवस सांगा ना तुम्ही.
हम्म काय करायचं सांगा आता.
आता जर आलाच ना असं करा मेला म्हणा.
ए ट्रॅक्टर केवढ्याच आहे रे?
ट्रॅक्टर असेल.
ह्या बाबांनी सहा लाख रुपये परत त्या नाम्याकूनही गेले एक दीड लाख रुपये. माये डागडागिने एवढे दोन चार लाखाचे, एवढा पैसा केला का या बाबांनी?
नाही, तेवढे लागत आहेत
खरं खरं सांगायचं, पैसा जातो कुठं?
अहो ट्रॅक्टरला पैसे लागत
ट्रॅक्टरला पैसे
काय तू तो बापाच्या बाजूने बोलू राहिला?
शांती.
लागत आहेत, ऐकून नाही मी.
सहा साडेसहा लाख रुपये नुसतं मुडक्याचं किंमत आहे. टारला लाख दीड लाख लागत या.
मग आता
नागर घे, रोटर घे, पेरणी यंत्र घे, फण घे. हा?
काय गरज होती एवढा ट्रॅक्टर घ्यायची लगेच?
मग आता काय पैसे आहेत का नाही तुमच्याकडं?
हा,
अरे रुपये नाही राहिला भाऊ, काय सांगतो.
अहो जेवढं आथरून असलं तेवढंच माणसाने पाय पसरावा.
अरे म्हटलं शेजारचा ट्रॅक्टर घेतलाय, म्हटलं आपणही घेऊ.
हा, शेजारच्यानी घेतला, त्याच्याकडे पैसा आहे, तुझ्याकडे काय धतुरा? हा, खुशाल लगेच त्यांनी सरी घातली, मग काय दोरी घेऊन तो लगेच गळफास घ्यायचा का?
तू थोडीशी नीट बोलत आहे जर, नीट बोल बा.
आणि नीट काय बोल,
एक तर तो मुळेच गेली मी फाशी. हा हा तू बो तो काय बोलायची भाषाच नाही.
कोणामुळे? मामुळे. हा ना, तुमच्या काय काय या थोबाडाला आहे काय वळण?
हा
कधी बोलले का मी वाईट? आता काय गरज आहे कर्ज करून ठेवायची?
तुम्ही काय म्हणले? घेऊ ट्रॅक्टर घेतलं, हा लोकांच्या नांगरणी करू म्हणे, हा पैसे मग
हा अरे तो साळ्या तुला ट्रॅक्टर जाय बोल नांगरायला तर तू मग तुम्ही नाही जायचं करणार.
आता कुठं राहिलं ट्रॅक्टर?
हा कवा झाला अजून नाही.
नेलं ना बँकेने उडून नेलंय. अहो, तिथं मी आता नांगरीत होतो,
सागेच्या ते ट्रॅक्टर बॅ कोणाच्या काळात लावला माहिती का?
मी आता तिथं होतो, नांगरीत होतो एक एकर.
हम्म.
बँकेवाले आलते, घेऊन गेले ट्रॅक्टर.
हा ना, बरं झालं बरं झालं.
आता काय राहिलं?
मग तो का येतो इकडे मग ओढून गेला ट्रॅक्टर.
काय आलं तो म्हणजे? हा
अरे बाबा ट्रॅक्टर वडून नेला ना तसं यालाही वडून नेलं असतं, पण मायामुळं वाचले. हा, मी त्या सावकाराशी खोटं बोलले, म्हणले इड नाहीये घरामध्ये गरम होतं, गेला फिरायला.
पण आता किती दिवस असं लपून बसणार आहे? हा बाहेर यावाच लागा ना कधी तरी.
आता काय करायचं, तोंड जोडीत बसायचं. आम्ही एवढा पैसा आणायचा कुठून?
काल
आता जोडा तोंड जोडा, ते पास सावकार आले तर.
हा तोंड यो बाबू, ए मुडद्या कुठं चालला?
ओ कुठं पळता ओ?
ए आता काय करू? ए बाबू नो, आता काय?
सावकारांनी
कुठे गेली? ओ बाबा फाशी नका घेऊ ओ.
आहे का बाबूराव घरात?
बाबूराव उठा ना.
बाबूराव गेले काय?
अहो तुमची शांती आई पा ना इथं, माशिवाय राहिले नाही ना.
बरं मी काय म्हणतो, ही काय झाली घटना?
आ, आता झालं ना, दहा मिनिट झाले.
काय डॉक्टर बिक्टर काय चौकशी केली काय नाही?
नाही ना, अचानक अचानक जीव सोडला,
मग तुम्ही काय काय राहिले? नाही नाही, पण डॉक्टर नाव घोषित केल्याशिवाय नाही ना तुम्ही.
त्यांचा श्वास बंद झाला.
त्यांचा श्वास बंद पडला. आता आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
अय बाबा,
आमच्या घराचं छेद गेलं,
अय बाबा गप
आम्ही
बरं मी का
ना.
आता भिकारी झालो.
बरं मी काय म्हणतो, भाऊ मी काय म्हणतो, तुझा बाप गेला तर त्याचं काय मला दुःख नाही, माझ्या पैशाचं काय केलं?
अरे सावकार, तुला पैशाच पडलं का?
इथं आमचे बाबा गेले.
माझा एवढा बाप मोठा गेला.
ओ बाबराव उठा ना.
हा लोक म्हणते ते खरंय, सावकार मेलेल्या लोकांच्या टाळूवरच लोणी खातो.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही शांत बसा, शांत बसा.
तुम्ही काय म्हणता आता?
मी काय म्हणतो,
सावकार तुम्ही काहीच बोलू नका. काल तुम्ही येऊन गेले त्याच्यानंतरच अशी घटना झाली ना.
पण रक्कम थोडी नाही ना हो, रक्कम थोडी नाही ना सोडायला.
अहो माझ्या बापाच्या जीवापेक्षा रक्कम आहे का तुमची? आमचं घर घेऊन जा तुम्ही अख्ख, आम्हाला काय नको.
हा
तुमच्या टेन्शन पाहिजे त्यांना असं झालंय.
धास्ती घेतली धास्ती माझ्या बापानी.
बघा, हा जाऊन गेला पण या नाही ना, आजचे दिवस थांबायला लागत होता.
कमून
हो, खूप मोठा फायदा होता त्याच्यापासून.
कशाचा?
त्या नाही ना ती विमा पॉलिसी काढली होती ना, पाच लाख रुपये मंजूर झाले त्याला, पाच लाख.
पाच लाख?
हो, आता वापस जातील ती.
फरक काय? असे कसे जाते ना वापस?
हा ना, वापस जाणार ते पैसे.
आम्हाला द्या ना आम्हाला.
ते तुम्हाला कसे काय भेटतील?
कस काय?
आता त्याच्या नावावर आले ना.
अहो आम्ही त्यांची बायका सून मुलंच आहे ना, आम्हाला द्या ना.
हो, त्याचं नाही ना, थंब त्याचा आहे ना.
म्हणजे यांचा अंगठा लागतो वय.
हा,
आता
आता काय करू?
पाच लाख रुपये गेले ना आपले.
हा?
आले आले पाच लाख आले.
पाच लाख.
कस काय जिवंत झाले?
म्हणजे जिवंत आहे तुम्ही?
अहो चमत्कार चमत्कार, देवा देवा चमत्कार. वा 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 वा.
भया सुन बाई टिकली लावू दे.
हा टिकली लावा. हा, टिकली काढा घरी.
नाही, मा मत होतं.
हो तुम्ही कशी काय जागी झाली? हा तुम्ही उठले?
अहो साक्षात्कार.
पाच लाख आले ना, पाच लाख.
हा
पाच लाख आले ना.
अहो
देवाचा चमत्कार झाला, देवाचा चमत्कार.
अहो देवाचा नाही झाला, सावकाराची पाय लागले घराला. सावकार तुमचे उपकार कुठं
हा.
नाही नाही, पाच लाख तुम्हाला भेटणार नाही.
फेडू? हा
पाच लाखाचं माझं घेणं आहे त्याच्याकडे. म्हणजे सावकारा का तुम्ही येडा समजता का पैसे बुडवायला?
म्हणजे
हा मरेल ना, त्यानं मारायचं ढोंग केलं होतं.
मग तो पाच लाख येणार नाही का?
नाही नाही, पाच लाख असते ते.
म्हणजे फशीला काय तुम्ही?
हा, म्हणजे तुम्ही सावकाराला फसायला गेले होते काय?
नाही नाही, अहो ते खरंच मेलते.
खरंच मिळते मगच काय जागा झाली. चल ओट, आज देतो, चालते ना तुला आहे ना, तुला आता म्हशी वळायला ठेवतो, पैसे पिटवतो, चल.
घ्या ना अंगठा.
मग आम्हाला पाच लाख रुपये नाही भेटणार का?
आओ
नाही नाही, पाच लाख काय मला घेणे ते.
आता पाच रुपये नाही भेटणार आपल्याला.
चल ओट.
आपल्याला फशीलय तिनी सावकारांनी.
नाही नाही, मला नाही फसवलं, तुम्ही मला फसवलं.
हा नाही तुम्ही हुशारच.
आपली शाळा आपल्यालाच भारी पडली.
सव्वा सावकार काय येडे आहेत काय?
बरं बरं, मी काय म्हणतो, त्याचं कर्ज गेलो होतं ना आठ लाख, मग पाच लाख उतरू देतो, मग तीन एक लाख देऊ फेडून आपल्या
हा?
हा चल उठ.
शेतीवर. म्हणजे हा हा परत येणार नाही राहू राहू
बयास
आता आपणच भिकारी होऊ बाबा.
आपल्याकडे.
आता आहे ना बघा, हिची सत्तर दहा वर्ष वाट नका भाऊ.
जाऊ मग आता काय करते. हा. म्हणजे
हा पैसे पिटव, तुला घरी येऊन देणार नाही आठ वर्षे.
किती किती वर्ष एवढे?
अहो सावकार पाच लाख भेटले ना त्याचे, मग तुमचं कर्ज भरू ना, त्यांना काय तिकडे नेते?
हा
अहो याला पैशाची येल नाही, एक रुपया येल नाही याच्या नावावर.
हो
आई तू काय येडी का? एवढे वेळ काय चाललंय?
अगं अहो आई, ते काय म्हणतात की पैसे आलेले नाहीये, उलट ह्यांना त्यांना द्यायचे पाच लाख.
म्हणजे तो
रुपये.
मग ते पॉलिशीच ते खोटं बोलले का?
खोट आहे ते.
पॉलिशी आता सावकाराची बुटाची पॉलिश कर म्हणा. उठ उठा चला.
अरे देवा.
एक काम करा सावकार,
हा
म्हणजे शांत याला काय केलं माहिती का?
आठ वर्ष आठ वर्ष मा बाप काय जगणार नाही.
हा.
यांना आहे ना जनावर ठेवा. अ, मै बायको फरशी धुणं भांडी करीन, मग मी स्वयंपाक करीन आणि मी पण काहीतरी घ- घराला पाणी मारतो तुमच्या.
हा.
हा? चला चला.
चला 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 उठा.
चला
अहो, काय चाललंय?
उठा.
कुलूप घ्या कुलूप घ्या कुलूप.
चला ना, चला.
हा, अख्ख्या कुटुंबालाच नाही त्या का सावकार?
चला उठा. हा मग.
हा, चला चला चला.
चला.
उठा, तेच दिवस आले तर आपल्यावर.
चला, येणं काय तर त्याच्या का वापर आता काय करतात.
हा हा.
बरं झालं मा त्याने मी याला अग्नी डागणी दिला.
अरे
हा.
या मुडद्यामुळे हा टाइम आलाय आपल्यावर.
आमच्या दिवस आले तर.
हा.
चला.